तर नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले संध्याकाळी साडेसहा पावणे सात होत आलेत. मस्तपैकी मी आलोय फिरायला आज. काय किती जरी बसलं घरी तरी दिवसभर काम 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 काम, फोन उचलायचं, चटणी पॅक करायची, घरचं हे बघायचं, बाहेरचं बाजार हाट, तरी पण मी एवढ्या कामातनं वेळ काढत असतोय बघा. आणि तुम्ही पण वेळ काढत जावा, सकाळचं संध्याकाळचं फिरत जावा. आणि महत्वाचा मुद्दा महत्वाचा मुद्दा आहे, बरेच जण म्हणते ती की मी स्वार्थी आहे, नाव घेऊन पण नाही, बेकार. आता निलेश माझं नाव आहे तर निलेश नावाचं खोबरं खोबरं पूर्ण खाऊन टाकलेलं असते त्यांनी. आता मी जरा म्हणलोय माझ्या गोगऱ्या खाल खाल्ली तर कोणी कोणी काय मला माहित नाही, पण निल्या म्हणते ते डायरेक्ट निल्या. निल्याच्या अंगात लय मस्ती आहे, निल्या स्वार्थी आहे, निल्यानं भावाला लोबाडलं, काम करून घेतलं, ही अशा कमेंट असतात. मला काय व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण आज म्हणलं बनवायचाच, काय का होईना पर बनवायचा. महत्वाचा मुद्दा मित्रांनो, मी काय स्वार्थ, पहिला प्रश्न माझा स्वार्थ काय साधला सांगा, काय स्वार्थ साधला? मला जर स्वार्थ साधायला असता मी तर मी आज निवांत असं यशीत झोपलो असतो. मला ही काहीच करायची गरज नव्हती. मी काहीच स्वार्थ साधला नाही. काय म्हणजे म्हणजे कसलाच स्वार्थ साधला नाही. आता तुम्ही म्हणता भावाकडून काम करून घेतलं, काय भावाकडून काम करून घेतलं सांगा? घराला ब काम घराला ते तर करावं लागणार होतं. एक नवीन चेस खोली दिली त्याला, पैसे मी घातलेत सगळं. आणि दुसरी गोष्ट म्हणतेत की काय बरं भावाचा पैसा लोबाडला, भावान कुठनं माझ्याकडे ठेवाय पैसे दिला तुम्ही सांगा, कुठनं कुठनं दिला सांगा? मी आजपर्यंत त्याचं किती पैसे हाणलं, हाणलंच नाही तर, म्हणजे त्यानं दिलंच नाही तर सगळं माझ्याकडे होतं, पण मी निस्वार्थपणे घर चालवलं आहे. सगळं जमिनीत खर्च केला, होल पाडलं दोन ठिकाणी, तिकडं इकडं दोन बोर घेतलं, माती भरली जमिनीत. दुसरी गोष्ट तुम्हाला तर पहिलं सुरुवातीच तुम्ही जुनं व्हिडिओ बघा कशी कंडिशन होती. आता घराला इतका खर्च केला, पाईपलाईन ही केल्या, काय मी केलं सांगा? आणि तुम्ही सरळच म्हणताय की ह्यानं त्याच्याकडून नुसता फायदा उचलला. आणि दुसरा प्रश्न आहे अजून असा की ही दोघंच फिरते ती आणि भावाला कुठं नेत नाही ती, न्यायला का ती बार काय का आता त्याची त्याला कळत नाही का त्याच्या पाहुण्याकडे इकडं जायला का? मी जाऊ नको म्हणलो त्याला, होय बाबा मी जाऊ देत नाही मुद्दाम, मी जाताना ती जाताना भांडणं काढतोय, ही गोष्ट असली तर मला म्हणा ना, पण मी काहीच बोलत नाही.
उलट मी जोपर्यंत माझ्याकडे होतं, सहनशीलता होती, तोपर्यंत मी त्याच्या पाहुण्याकडे सुद्धा जात होतो. टेंभुर्णीला गेलं तर किती पाच मिनिटाचं, पाच मिनिटात त्याच्या सासरवाडीत जात होतं. पण मी ह्या वेळेस गेलो नाही. माझं मनच मनच म्हणलं नाही, नाही जायचं नाही. आजपर्यंत करत आला, घरातल्या सगळ्यासाठी करत आला असतो, पण इथून पुढं करायचं नाही असं माझं मन म्हणलं. आणि मन म्हणलं त्यावेळेस विषय संपला. आपण किती जरी केलं, लय लय माझी जनता म्हणते ती म्हणते, घरातले बी म्हणते, काय लागत नाही सांगा. आता जी कोण घर चालवतं त्याला माहीत असेल घरात काय लागत नाही. तेला मिठापासनं सगळं लागतंय, सगळं तेला मिठापासनं सगळं लागतंय. अहो साधं वांगी एक अर्धा किलो वांगी, कोथमिरीची पेंडी, एक दो भाजीपाला आणायचं म्हणलं तर दोनशे रुपये जाते. आणि ही तर नऊ दहा माणसाचं घर चालवायचं आहे. किती? नऊ दहा माणसाचं घर चालवायचं आहे. लेकरा आहे ती, लेकरासनी काय काय लागत नाही तुम्ही सांगा मला, काय काय लागत नाही घरात? लेकरं लेकरं टापटीपमध्ये असते ती. आणि काय काय लोक मुद्दाम अशी करतात की ह्याच्या पोरांना नवीन कपडे असते ती आणि त्याच्या पोराला जुनी कपडे असते ती. अरे बाबानो, गळ्या शपथ सांगतो, कधीच आयुष्यात असं केलं नाही की माझ्या पोराला वेगळा नाही आणि त्याच्या पोराला वेगळा नाही. त्यांनी स्वतःहून त्यांची पोरं ओढून घेतली, ओढून घेतली त्यांनी स्वतःहून. मग हे तुम्हाला दिसत नाही का? ही त्यांची चूक दिसत नाही का? तुम्ही मला बोलताय, अरे सुरुवातीपासून बघा, अरे आई सुद्धा म्हणत होती, आईचं पाठीमागचं जाऊन व्हिडिओ बघा, तेव्हा आई होती तेव्हा सुद्धा एकदा भांडण निभार लावली होती. आई सुद्धा म्हणली हनुमा हलमा आतल्या गाठीचा आहे, आणि हायच आतल्या गाठीचा मी म्हणतो, तुम्ही त्याच्या गरीब बघण्यावर जाऊ नका, ती दिसतोय तसा नाही, लय वेगळा आदमी आहे. त्याच्या मनात एक असतंय आणि पोटात एक असतंय, असली कंडिशन आहे. काय सांगायचं तुम्हाला, टोकर फिरून गेलं या त्याचं न माझं ही होऊन गेलंय नुसतं. घराला राबला, सगळं हे केलं. काय मी काय माझा स्वार्थ साधला नाही, काय म्हणजे काय साधला नाही, त्याला देऊ द्या. आज माझा जर स्वार्थ असता ना, ही हाही गाडी घेतलेली, हाही गाडी घेतलेली मी माझ्या नावावर केली असती, कोणाच्या माझ्या नावावर. पण मी नाही ना केली, माझ्या स्वार्थ नव्हता, मला स्वार्थ साधायचा नव्हता, मला स्वार्थ साधायचा नव्हता. पण तुम्ही काय म्हणताय, स्वार्थी आहे. अर्धाला विचार करून बोलत जावा. हा चुकलो तर चुकलो म्हणा, तिथं जरूर ही करा, पण चुकत नसताना आज माझी मला हे होतंय सारखं, मला गाडी स्टॉप देते, माझ्या नावावर गाडी आहे, न्यायची नाही निल्या, गाडी न्यायची नाही. अरे काय तुमचं बोलणं लागा, आ सगळं तुमचंच. आणि काय काय लोक म्हणते ती ही नुसती फिरती ती. अरे फिरतो आम्ही, काय आम्ही माणुसकी बिन कमवतो, माणसं जपतो, माणसं जपून आम्हाला माणसं जपायची ती फिरती. अरे गेलंच पाहिजे, पै पाहुण्याच्या सुख दुःखात गेलंच पाहिजे, मी म्हणत नाही. मी ही त्याला कळलं पाहिजे, माझ्यापेक्षा मोठा आहे, त्यानं पण गेलं पाहिजे त्या पाहुण्याकडं, कमी जाऊ नको म्हणतोय. त्यानं त्याची त्याची पाहुणी सांभाळायला पाहिजे ती. मी आजपर्यंत उलट मी हे करत आलोय, माझी पाहुणी सांभाळून सांभाळून मी त्याची सुद्धा पाहुणी सांभाळत आलोय. पण तसं नाही, ही उलटा उलटा नाही आहे सगळा. असा कधी आहे यांच्या त्यांच्या तोंडातनं काहीच नाही, फुलवून सांगणार माणसासनी. कुठलाही माणूस उद्या माझ्या विरुद्ध फुलवून सांगणार. कसं आहे, सत्य सत्याचा विजय असतो, पण सत्याला त्रास भरपूर असतो. खोट्याला लय असते, पण खोटं लय दिवस टिकत नाही. कळलं का? तुम्ही किती बिन खोटं बोला, मला काही कमी पडत नाही. आणि जनतेने बिन काय त्यांच्या बाजूने मला काय चार शिवाय द्यायच्या तरी द्या. काय तुमची ती भाषा निल्या, अरे जरा समोर नेल्या तर म्हणा, निलेश तर म्हणा. मला म्हणा मला राग येत नाही, मला निल्या म्हणा नाही शिव्या द्या आईवरनं आणि देते तीच काय काय, मला त्याचा विषय नाही. पण या जिभेनं चांगलं बिन बोलायचं आहे, वाईट बिन बोलायचं आहे. प्रत्येकाच्या जीवनातला संघर्ष जे त्याला माहीत असतोय, प्रत्येकाच्या घरातलं जे जे त्याला माहीत असतंय. काय सांगाय, भरपूर केलं कुटुंबासाठी, पण कोण म्हणणार नाही तू एवढं केलं, कधीच म्हणणार नाही ते. उलट म्हणणार ह्यानं आमचं वाटोळ केलं, ह्यानं आमचं गबाळ दाबलं. काय दाबाळ, ह्याला सरकारी नोकरी होती काय? आ ह्यानं घर चालवायचं मग. अरे आई असल्यापासून माझ्याकडं ही होत होतं, आईचा विश्वास होता, पण तुझा नाही रे. तू नुसतं स्वांग केलंच विश्वास असलेला, पण तुम्ही नवरा बायको एकच होता हे मी ओळखाय उशीर झाला मला. पण असू दे, तू चार पैसे कमव, तुझी तू सुखी राहा, माझी मी सुखी आहे. मला दहा रुपये भेटू दे, मी त्या दहा रुपयाच्या लक्ष्मीमध्ये मी सुखी आहे, कळलं का? पण असं खोटं बोलवून नातेवाईकात भडकाव भडकवू नको. तुला सांग नाही माझं, खोटं बोलतोय मला नातेवाईकाचा फोन येत येतं, कळलं का? खोटं बोलून मला वाईट करण्याचा प्रयत्न करू नको. तू तुझ्या चुकी सांग, तुझ्या बायकोची चुकी सांग, कळलं का? लय बोलाय मनात येतंय, पण ते जाऊ द्या, लय बोलण्यात मजा नाही.